बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये ससून रुग्णालयामध्ये एसीबीनं छापेमारी केलेली आहे. दोन अधिकारी यांना रंगेहात ताब्यात घेतलेला आहे. दोन्ही अधिकाऱ्यांच्या घरात मोठं घबाड सापडलंय. एसीबीनं ही छापेमारी केलेली आहे. यामध्ये दोन अधिकाऱ्यांच्या घरामध्ये मोठं घबाड सापडलेलं आहे. या दोनही अधिकाऱ्यांना एसीबीनं रंगेहात पकडलंय. या दोनही अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ससून रुग्णालयातील हा प्रकार आहे. एसीबीनं छापेमारी केल्यानंतर या दोन अधिकाऱ्यांच्या घरात मोठं घबाड सापडलं. त्यानंतर एसीबीनं या दोनही अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे, अटक केली आहे. तर दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. पुण्यामध्ये ससून रुग्णालयामध्ये एसीबीनं छापेमारी केली. यामध्ये दोन अधिकारी हे दोषी सापडलेले. दोन अधिकाऱ्यांच्या घरात मोठं घबाड सापडलेलं आहे. या दोनही अधिकाऱ्यांना एसीबीनं ताब्यात घेतलं आहे. पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये हा प्रकार घडलेला आहे. एसीबीनं छापेमारी केली. यामध्ये दोन अधिकाऱ्यांना एसीबीनं ताब्यात घेतलंय आणि त्यांना अटक सुद्धा केलेली आहे. त्या दोघांच्याही घरात मोठं घबाड सापडलंय.